श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं या व्हिडिओमध्ये. तर बघा, नागचतुर्थीच्या दिवशी आपल्याला करण्यासाठी मी अतिशय प्रभावी पण साधा उपाय घेऊन आलेली आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला जास्त काही साहित्य लागणार नाही. तर बघा, नागचतुर्थी म्हणजेच आपण ज्याला भावाचा उपवास असं म्हणतो. तर बघा, 25 जुलैपासून श्रावण महिना सुरू होत आहे. पवित्र अशा श्रावण महिन्याची सुरुवात ही शुक्रवारपासून होत आहे आणि शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असतो. त्यासोबतच हा जो पहिला सोमवार असणार आहे तर तो 28 जुलैला आलेला आहे आणि याच पहिल्या सोमवारी नागचतुर्थीसुद्धा आलेली आहे. म्हणजेच भावाचा उपवास या दिवशी आपल्याला करायचा आहे आणि याच म्हणजे दोन शुभयोग या दिवशी जुळून आलेले आहेत. पवित्र अशा श्रावण महिन्याचा पहिला सोमवार असणार आहे आणि नागचतुर्थीचा उपवाससुद्धा या दिवशी आहे. तर बघा, पवित्र श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित केला जातो. भगवान शिवशंकर हे जे आहे तर त्यांना ज्या वस्तू प्रिय आहेत तर त्या आपण श्रावण महिन्यामध्ये आवर्जून त्यांना अर्पण करत असतो, त्यांची विधिवत पूजा करत असतो, सेवा करत असतो. आणि त्यासोबतच त्यांच्या सेवेसोबतच जर आपण काही असे उपाय केले तर आपल्या ज्या अडचणी आहेत तर त्या नक्कीच दूर होण्यासाठी मदत होत असते. चला तर मग या उपायाला सुरुवात करूया. म्हणजेच आपण या उपायाविषयी माहिती घेणार आहोत तर ती घ्यायला सुरुवात करूया. म्हणजेच बघा, तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो संध्याकाळच्या वेळी करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला कणकेपासून एक दिवा बनवून घ्यायचा आहे किंवा मग रोजचा जो दिवा आहे तो जरी घेतला तरीही चालेल. बघा, या श्रावणी सोमवारच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला नित्यदेवपूजा करायची आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला महादेवांची विधिवत पूजा करायची आहे. जर जाणं शक्य नसेल तर घरामध्ये केली तरीही चालेल. त्यानंतर ना आपल्याला वारुळाची पूजा करायची आहे आणि संध्याकाळी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या उपायामुळे आपल्या सर्व दोष अडचणी दूर होतील. घरात धनधान्य पैसे हे कधीही कमी पडणार नाहीत. आपला श्रीमंतीचा योग सुरू होईल, आयुष्याचं सोनं होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. तर बघा, स्वच्छ दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप घालून घ्यायचं आहे. तर बघा, तूप घालून घेतल्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला कापसाची दुहेरी वात लांब वात घालायची आहे. दिवा हा तुम्हाला देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर प्रज्वलित करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक स्वच्छ प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला 108 तांदळाचे जे दाणे आहेत तर ते घालून घ्यायचे आहेत. तर बघा, प्रत्येक म्हणजे एक तांदूळ तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि प्रत्येक वेळेस ती जो तांदूळाचा दाणा आहे तर तो त्या प्लेटमध्ये सोडताना आपली इच्छा जी आहे तर ती आपल्या मनामध्ये व्यक्त करायची आहे. त्यानंतरनं त्या तांदळावरती तुम्हाला हळदी कुंकू टाकायचं आहे आणि हा आपण जो दिवा घेतलेला आहे तर तो ठेवून घ्यायचा आहे. दिव्यामध्ये बघा, दिव्यालासुद्धा आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा आणि फूल व्हायचं आहे. दिव्यामध्ये आता कोणती वस्तू टाकायची बघा, तर एक हिरवी वेलची आणि 1 रुपयाचं एक नाणं जे आहे तर ते तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचं आहे. नमस्कार करायचा आहे. आपल्याला बघा देवघरासमोर आसनच घेऊन बसायचं आहे. आसन घेऊन बसल्यानंतरनं हे 1 रुपयाचं नाणं जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि ही हिरवी वेलचीसुद्धा घ्यायची आहे. 16 वेळेस तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आपली इच्छा व्यक्त करायची आहे आणि आपण जे हे 1 रुपयाचं नाणं आणि हिरवी वेलची घेतलेली आहे तर ती त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. यानंतर ना आपले दोन्ही हात जोडून आपल्याला दिव्याला नमस्कार करायचा आहे. आपली इच्छा जी पण आहे तर ती व्यक्त करायची आहे. ती पूर्ण करण्यासाठी देवाकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर बघा, आपल्याला हा जो दिवा आहे तर तो तसाच त्यामध्ये जोपर्यंत तूप आहे तोपर्यंत तसाच प्रज्वलित ठेवायचा आहे. तर बघा, रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा प्रज्वलित राहील तर अतिउत्तम राहील. इतकं तेल किंवा तूप त्या दिव्यामध्ये घातलं तर. यानंतरनं तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. दुसऱ्या दिवशी स्वच्छ स्नान करायचं आहे. मंगळवार आहे बघा दुसऱ्या दिवशी. मंगळवारसुद्धा माता लक्ष्मीला प्रिय आहे. मंगळवारसुद्धा समर्पित असतो माता लक्ष्मीला. आणि या दिवशी तुम्हाला एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे 1 रुपयाचं नाणं बांधून तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. आणि तो जो दिवा आहे कणकेचा असेल तर त्याच्यातील वात काढून तुम्ही गाईलाच चारायचा आहे. आणि जर स्टीलचा असेल किंवा पितळेचा, तांब्याचा असेल तर तो आपल्याला घासून स्वच्छ करायचा आहे आणि दररोज वापरला तरीही चालेल. आता बघा, हे जे 108 तांदूळ आहेत तर ते तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा अगदीच मग त्याच्यामध्ये जास्त काही तांदूळ असे म्हणजे 108 तांदूळ घेतलेले आहेत तर त्याच्यामध्ये तुम्ही पावशेर, अर्धा किलो किंवा 1 किलो असे तांदळाची संख्या करून तुम्ही हे जे तांदूळ आहे तर ते एखाद्या गरीब व्यक्तीला दान देऊ शकता किंवा तुमच्या घराशेजारी पुजारी असेल किंवा ब्राह्मण असतील तर तिथे देखील त्यांना तुम्ही देऊ शकता.
तर अशा पद्धतीनं हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला या नागचतुर्थीच्या दिवशी म्हणजे श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी करायचा आहे. अतिशय शुभ योग आहेत, दोन्ही योग एकत्र जुळून आलेले आहेत, त्यामुळे या दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे आणि म्हणूनच अशा शुभ मुहूर्तावर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यामुळे तुमच्या घरातील सर्व दोष अडचणी दूर होतील, तुमचे श्रीमंतीचे योग सुरू होतील, आयुष्यामध्ये तुम्हाला कधीही धनसंपत्तीची कमी पडणार नाही. आता बघा, आपल्याला हिरवी वेलची आणि 1 रुपयाचं नाणं का टाकायचं? तर 1 रुपयाचं जे नाणं आहे तर ते नाणं हे जे आहे तर ते लक्ष्मीचं स्वरूप मानले जातात. बघा, माता लक्ष्मीच्या फोटोमधून किंवा मूर्तीमधून आपल्याला एक म्हणजे नाणीच, सोन्या चांदीची नाणीच पडलेली पाहायला मिळतात. त्यामुळे तुम्हाला आवर्जून माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी हे जे 1 रुपयाचं नाणं आहे तर ते या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.